सोलापुरातील मराठे आपला आरक्षणाचा वनवास संपवण्यासाठी मुंबईला चालले आहेत. जवळपास त्यांनी 3 महिने, ऐकताय ना, 3 महिने पुरतील इतका अन्नधान्य साठा सोबत घेतला आहे. दररोज 50 जणांचा स्वयंपाक ते बनवून खाणार आहेत. इथं आणलेल्या भाज्या आपण बघतोय, इथं आणलेल्या त्यांची काय प्रतिक्रिया आहेत ते आपण नेमकं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या वेळेस येथील असलेले समन्वयक प्राध्यापक गणेश देशमुख सर आहेत, त्यांचंही आपण म्हणणं ऐकून घेणार आहोत. जेव्हा MH13 न्यूजच्या माध्यमातून आम्ही मराठा आरक्षणाचा जो लॉंग मार्च निघाला आहे, जो सोलापुरातून मुंबईकडे निघाला आहे, त्याचा आज दुसरा दिवस आहे. त्यावेळी एक प्रकर्षाने जाणवलं की काही जी तरुण मंडळी आहेत ते जवळपास 3 महिन्यांचा राशन पाणी, अन्नधान्य सोबत घेऊन, ज्याच्यामध्ये तेल, तिखट, मिरची आणि विशेष म्हणजे भाजीपालासुद्धा सोबत घेतलेला आहे. माझ्यासोबत येथील सकल मराठा समाजाचे समन्वयक प्राध्यापक देशमुख सर आहेत. देशमुख सर, नेमकं काय भावना वाटते, ही तरुणाई जी आज उद्योगधंद्याला लागली पाहिजे, रोजगार केला पाहिजे, ती तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे?
मराठा समाज आणि मराठा समाजाचं दारिद्र्य हे मराठा समाजाच्या पाचवीला पुजलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये 200-200, 250-250 एकरचा मालक असणारा मराठा समाज आज 2.5 एकरावर येऊन या ठिकाणी ठेपलेला आहे. आणि परंतु बाकीच्या समाजातल्या लोकांना किंवा मराठा द्वेष्टी असणारे जे लोक आहेत, जे राज्यकर्ते आहेत, त्या सगळ्या लोकांना एकच वाटतं की आजही मराठा हा प्रस्थापित आहे, परंतु या प्रस्थापित मराठ्याचा विस्थापित मराठा कधी झाला या मराठ्यांना सुद्धा कळाले नाही. पूर्वी मराठा समाज हा आम्ही अभिमानाने त्या ठिकाणी सांगत असं, आम्ही मराठा आहोत, आम्ही मागासवर्गीय नाही आहे, परंतु त्यावेळेला आमच्याकडे 250-250 एकर जमीन होती, 100-100 एकर जमिनी होती, परंतु त्याचे तुकडे तुकडे पडत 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 2 ते 2.5 एकरावर येऊन या ठिकाणी थांबलेला आहे. आज तुमच्या माध्यमातून MH13च्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतोय की आज जर आम्ही ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर कमीत कमी मुलांची 30-30 वर्ष वय जरी झालं तरी त्या पोरांची लग्न या ठिकाणी होत नाही. हा भीषण प्रश्न, एक सामाजिक प्रश्न या ठिकाणी. मुलांचे शिक्षण त्या ठिकाणी करावं म्हटलं तर शेती पिकत नाही आहे. शेती पिकवायला गेलं, रात्रंदिवस काबाड कष्ट केलं तर तिथं भाव मिळत नाही आणि भाव नाही मिळत असल्यामुळे आमचा शेतकरी, आमचा मायबाप हा या ठिकाणी आत्महत्या करायला लागलेला आहे, फासावर लटकून घ्यायला लागलेला आहे. ह्या सगळ्या व्यथा ज्या आहेत ते फक्त आणि फक्त मराठा समाजाला आहे. या सगळ्या मराठा समाजाची चेष्टा करण्याचं काम राज्यकर्ते लोक या ठिकाणी करायला लागलेले आहेत. आणि हे मराठा समाज जे आहेत, मगाशी एका युवकाने या ठिकाणी बोलताना सांगितलं की हा मराठा समाजाचा, हा मराठ्यांचा तळतळाट आहे, हा शाप आहे. जर मराठ्यांचं हे आरक्षण जर या ठिकाणी जर सरकारने नाही दिलं तर नक्कीच हे मराठा तरुण त्यांना पेटून उठवेल आणि हे संपूर्ण राजकीय व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं पूर्ण बळ या मराठ्यांमध्ये आहे, इतकं तुम्हाला मी नक्की सांगू शकतो.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
एक आज एका बाजूने अंतरवालीतून मनोज जरांगे पाटील कालच्या दिवशी निघालेले आहेत आणि त्याच दिवशी पश्चिम महाराष्ट्रातून एकमेव जिल्हा होता तो म्हणजे सोलापूर जिल्हा, ज्याच्यामध्ये आपणही मोठा सहभाग नोंदवलेला आहे. नेमकं काय सांगाल, काय भावना वाटते?
20 तारखेला माननीय मनोज जरांगे पाटील या अंतरावलीमधून निघणार हे असं त्यांनी 15 ते 20 दिवसाखाली अगोदरच त्यांनी घोषित केलं आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी कामाला लागला. परंतु ज्या वेळेला जरांगे पाटलांनी 20 जानेवारी रोजी मुंबईला पायी चालत जाण्याचं आयोजन माननीय जरांगे पाटील यांनी केलं, त्याच्या अगोदर माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं होतं की जे आंदोलन मी करणार आहे ते आंदोलन सरकारला पेलवणार नाही, न पेलवणारं आंदोलन मी करणार आहे. आणि त्याच वेळेला जरांगे पाटलांनी कोणत्या प्रकारचं आंदोलन अशा प्रकारे आहे की जे सरकारला पेलवणार नाही याची उत्सुकता सगळ्या महाराष्ट्राला होती, त्याचप्रमाणे मराठा बांधवाला होती. परंतु नंतर आम्हाला कळालं की जरांगे पाटलांनी आदेश दिला की सगळ्या मराठ्यांनी मुंबईमध्ये जायचं आहे, तर मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी काय करायचं याचीही त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला म्हणजे माहिती दिली. सगळे मराठे त्यांच्या हाकेला साथ देण्यासाठी म्हणून रस्त्यावर त्या ठिकाणी उतरले. ज्या दिवशी 20 तारखेला माननीय जरांगे पाटील अंतरावलीमधून निघणार आहेत त्याच वेळेला महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून तरुण मुंबईकडे पायी चालत निघालेला होता. परंतु काही राजकीय कटकारस्थानं झाले असतील किंवा आणखीन काय झालं असेल तर काही लोक 21 तारखेला, काही लोक 22 तारखेला, काही लोक 23 तारखेला निघतील. परंतु सोलापूर जिल्हा हा असा जिल्हा आहे की माननीय जरांगे पाटील जसा आदेश देतील तसा काम करणार आहे. त्यांनी 20 तारखेला तिथून सांगितलं, आम्ही सुद्धा 20 तारखेला या ठिकाणी इथून निघालो. आज आम्ही सोलापुरातून जेव्हा निघालेला, सोलापूरच्या आजूबाजूचे सगळे तालुके आमच्यामध्ये आले आणि एक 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 रोडवरचे गावं घेत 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 आम्ही आता इथपर्यंत आलेलो आहोत. सोलापूरपासूनचं 160 किलोमीटरचं अंतर आम्ही या ठिकाणी कापलं. एक जे जे लोक आमच्या सहभागी झालेले आहेत ते तर लोक आनंदी आहेतच, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे की आम्ही येत असताना जो काही आपला सकल मराठा समाजाचा बांधव आहे, ज्या 18 पगड जाती आहेत वेगवेगळ्या गावात राहणाऱ्या, त्या 18 पगड जातीसुद्धा रस्त्यावर येऊन आमचं स्वागत करत आहेत. आम्ही सोलापूरहून निघाल्यानंतर आम्हाला मुस्लिम बांधवांनी रस्त्यावर जागेवर थांबून आम्हाला पाण्याच्या बाटल्यांचं वाटप त्या ठिकाणी केलं. दुसरीकडे पुढं आल्यानंतर काही लोकांनी आम्हाला फुलांचा वर्षाव केला. भगिनी आमच्या घराच्या बाहेर पडल्या, त्या भगिनींनी आमचं औक्षण केलं आणि औक्षण करून सांगितलं की आरक्षण घेऊनच तुम्ही परत या, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. गावोगावी फक्त मराठा समाजाच यामध्ये उतरलेला नाही आहे, तर 18 पगड जातीचे 12 बलुतेदार जे आहेत ते 12 बलुतेदार सुद्धा आतल्या मनातून म्हणतात की मराठाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि मराठा समाज हा पूर्वीच्या काळामध्ये एक मोठा भाऊ होता, सगळा गावगाडा तो चालवायचा, आजूबाजूच्या आपल्या गावातल्या सगळ्या लोकांचं पोट भरण्याचं काम हा मराठा पूर्वी करत असे, परंतु आज ह्याच मराठ्यावर आरक्षण मागण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी 20 तारखेला निघा म्हटल्याबरोबर आम्ही इथून पायी मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत. आमचा दौरा झाला. पहिल्या दिवशी आम्ही आरण नावाच्या गावामध्ये थांबलो आणि आरण नंतर आज दुसरा मुक्काम आम्ही या ठिकाणी भिगवण या ठिकाणी करत आहोत.
मी श्रीधर घनश्याम पाटील आणि माझे सर्व सकल मराठा बांधव, विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथून आपल्या महाराष्ट्राचे संघर्षयोद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आम्ही मुंबईला जात आहोत. खरं तर आरक्षण हा विषय किती ज्वलंत झाला आहे हे सर्वांना माहिती आहे. प्रभू श्रीरामाचं जरी तिकडं मंदिर होत असलं तरी आज आमचा देखील राम तिकडं आमचा वनवास सोडायला चाललेला आहे. खरं तर खूप आमचा हालाकीचा दिवस आहेत. आम्ही 30-30 वय झालं, BSc agri केली तरी अजून आमच्या नोकरीचा कुठला प्रश्न नाही आहे. आम्हाला इतरांची बरोबरी अजिबात करायची नाही आहे. इतरांना आरक्षण असू द्या, चांगली गोष्ट आहे, त्यांच्या नेत्याने त्यांच्यासाठी तरतूद केली, मग आमचं काय, आम्ही काय कुणाचं घोडं मारलं होतं. पण आज जर या राज्यकर्त्यांनी, खरं तर राज्यकर्त्यांची सध्या काय परिस्थिती आहे सर्वांना माहिती आहे, हे फक्त ह्यांची स्वतःची चमडे वाचवायला गेलेत, आमच्यासाठी ते गेलेले नाहीत अजिबात. ह्यांच्या पाठीमागं 30-30 वर्ष ह्यांची एकमेकांची चूल, एकमेकांचे विरोध होते, पण हे सत्तेसाठी स्वार्थासाठी एकत्र झाले. सध्या मराठ्यांचा कुठलाच नेता किंवा कुठलाच राजकारणी सध्या मराठ्यांच्या बाजूने बोलत नाही आहे. आम्ही सर्व मराठा बांधव तेला मिठा पिठासहित आज आम्ही रस्त्यावरती आलो आहे. आम्हाला हौस नाही आहे मुंबईला जायची. आम्ही आजारी आहोत, तुम्ही आमच्यात बघा आज 104 105 डिग्री आज आमच्या अंगात ताप आहे. आमच्यातले तिघं चौघजण अक्षरशः आजारी आहेत. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, जर तुम्ही जर आम्हाला असं जर थंडी वाऱ्याचं जर तुम्ही जर आम्हाला जर रस्त्यावर झोपण्याची वेळ आणत असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काळात 100% तुम्हाला रस्त्यावरती झोपू. लक्षात घ्या, हा एका मराठ्याचा शाप आहे तुम्हाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
नेमकं तुम्ही कोणत्या गावातून आलेला आहात आणि किती किलोमीटरचं अंतर सध्याला पार केलं आहे आणि सध्याला आपण कुठं आहात?
आमचं गाव मुक्काम पोस्ट विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आमचं गाव हे मोहोळ तालुक्यात येतं. सोलापूरपासून साधारणतः एक 20 किलोमीटर अलीकडे. आता सध्या आम्ही भिगवणमध्ये आहोत. साधारणतः आम्ही 160 ते 170 किलोमीटरच्या आसपास आम्ही आजचा प्रवास केलेला आहे. खरं तर आम्ही रात्री उशिरा निघलो होतो. आम्हाला बऱ्याच अडचणी आल्या, हे लक्षात घ्या. आम्ही काय उगाच आलो ना, आमच्या गाडीचे 2 टायर फुटले अक्षरशः. या आयुष्यपत सांगतो आम्ही, आमच्या गाडीचे टायर फुटले रात्री 10 वाजता. आम्हाला त्या पेट्रोल पंपाच्या त्या माणसानं आम्हाला मदत केली. म्हणजे तुम्ही मराठ्यांनी जर तुम्ही एवढा जर त्रास द्याला आयुष्यपत, आम्ही सुद्धा मग तुमची आणि आमची गाठ हे लक्षात घ्या. तालुक्यातला कुठलाही नेता असू द्या, आम्हाला देणं घेणं सध्या तुम्ही आमचं बघा फक्त, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सचिन संभाजी अवताडे, मुक्काम पोस्ट विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही 11 जण आलेलो आहोत गावातून. पूर्ण सगळं सामान वगैरे सगळं आणलेलं आहे. आम्हाला सगळ्यांनी गावकऱ्यांनी सुद्धा वर्गणीतून आम्हाला मदत केलेली आहे भरपूर. आम्ही आता सध्या भिगवणमध्ये आहो आणि आमची एकच हे आहे, आमचं रक्त जरी सांडलं तर आम्ही मागं नाही हटणार. आम्ही मुर्दा जरी पडला तिथं तर आरक्षण घेऊनच येणार, हे माझा निश्चय आहे.
एका बाजूला मराठ्यांचा आरक्षण लढा हा अंतिम टप्प्यामध्ये सोलापुरातनं ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघाले आणि पश्चिम महाराष्ट्रातून पहिल्यांदा जर कुठला जर जिल्हा निघाला असेल तो म्हणजे सोलापूर जिल्हा. आता जे समन्वयक म्हणून तुम्ही नेमकं काय सांगाल? आपण बघतोय तुमच्यासोबत काही तरुण आहेत की ज्यांनी जवळपास 30 दिवसाचं अन्नधान्य सोबत घेतले. काय वाटतं तुम्हाला?
मराठा समाज आणि मराठा समाजाच्या समस्या ह्या कुठल्या राजकर्त्याला, कुठल्या राजकारण्याला, कुठल्या नेत्याला ह्या कळालेल्या नाही आहेत. त्या कळालेल्या आहेत त्या फक्त आणि फक्त मराठा समाजातील लोकांना. गेल्या 8 दिवसापासून आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा दौरा करतोय. ज्या वेळेला माननीय जरांगे पाटील यांनी मुंबईला चालण्याची हाक सगळ्या मराठ्यांना दिली, त्यावेळेला प्रत्येक मराठ्याला जागं करण्यासाठी म्हणून आम्ही संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला. आणि जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर प्रत्येक गावागावात गेल्यानंतर तिथल्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला आरक्षण घेऊनच माघारी यायचं आहे. मग आरक्षण घेऊन माघारी जर यायचं असेल तर तुम्हाला आपल्याला कुठं तिथं रस्त्यावर आपण मराठ्याची जात आहे, कुणाला भीक मागण्याची गरज नाही. आपण अन्नदाते आहोत. आपण अन्नदाते असल्यामुळे आपली सोय आपणच करणार आहोत. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांनी त्यांना सांगितलेलं होतं की आपल्याला किती दिवस लागतील माहीत नाही, तेवढा साठा तुम्ही तुमच्याबरोबर घ्या. त्यांच्या सांगितलं होतं अन्न घ्या, धान्य घ्या, तुम्हाला मीठ, मिरचू, तेल जे लागणारं साहित्य तुमचं असेल ते सगळं त्यांना बरोबर घ्यायला सांगितलेलं आहे. ही सगळी मंडळी अशा प्रकारे जरांगे पाटलाच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून संपूर्ण जिल्ह्यातून अशी बाहेर पडलेली आहे. आणि आज अशा प्रकारे आज तुम्ही या ठिकाणी ही सर्व मुलं पाहता की अशा पद्धतीनं हे सगळं साहित्य त्यांनी घेऊन मुंबई दौऱ्यावर ते निघालेले आहेत.
नमस्कार. आज आम्ही मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आमचे गाव विरवडे बुद्रुक ते मुंबई या ठिकाणी आम्ही निघालो आहोत. आणि ह्या आरक्षणाच्या वारीमध्ये सामील होत असताना माननीय मनोज जरांगे पाटील यांनी आमच्या जिल्हा समन्वयक यांच्याकडे ज्या सूचना दिल्या त्या सूचनेचं तंतोतंत पालन करून आम्ही आज या आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. जवळपास 3 महिने पुरेल एवढं साधनसामुग्री आम्ही सोबत घेतली आहे. आणि आम्ही ह्या आरक्षणासाठी जात असताना जेणेकरून कोणत्याही नियमाचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी आम्ही स्वतः प्रत्येकजण स्वयंसेवक म्हणून घेत आहोत. आणि असंच मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आम्ही आरक्षण घेतलं तरच माघारी जाणार अशी शपथ घेऊन, अशी खुणगाठ बांधूनच आम्ही घरातून निघलो आहोत. आमच्या घरच्यांनीसुद्धा पाठवत असताना किंवा ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला मायबाप मानलं त्या पद्धतीनं तुमचे मायबाप हे मनोज जरांगे आहेत असं सांगूनच आम्हाला घरातून पाठवलं आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचा तिढा जेव्हा सुटेल, मराठा समाजाला 50%च्या आत OBCमधूनच आरक्षण घेऊन आम्ही गावी परतणार आहोत, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
माझे नाव परमेश्वर उद्धव गव्हाणे, विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही आता मोहोळवरून आलो, भिगवणमध्ये आहे. आम्ही आता उद्या पुण्यात जाणार आणि तिथनं मुंबईला. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही माघारी जाणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रातील जनता सध्याला मराठा आरक्षणाची वाट बघते. मराठा आरक्षणाला नेमका निर्णय कुठला घेतला जाईल ही वाट बघते. राजकारणी हा विषयाचा ताणू नये आणि लवकरात लवकर मराठा आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मराठा समाजाकडून होते. याचे वेळोवेळी अपडेट MH13 न्यूजच्या माध्यमातून हे महाराष्ट्रातील जनतेला देण्यात येईल. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.